नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिकासाठी महत्त्वाचं असतं हवामान. हवामानाची माहिती घेण्यासाठी आपण पेपर, बातम्या आणि अगदी मोबाईलवरही हवामानाचे अपडेट बघत असतो. पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही स्वतः तुमच्या शेतातल्या हवामानाची नोंद करू शकता. फक्त हवामानच नाही तर पाऊस, वारा, आर्द्रता या सगळ्याची माहिती तुम्हाला चोवीस तास घर बसल्या मिळेल तर तुम्हाला खोटं वाटेल, पण हे खरंय. मी बोलतीये स्वयंचलित हवामान केंद्राविषयी. पण या हवामान केंद्रामध्ये नक्की कोणते घटक असतात, कोणते सेन्सर्स असतात आणि मुळात ते का वापरायचं, त्याच्या वापराचे फायदे काय, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल या हवामान केंद्राची काय गरज, आपल्याला तर सगळी माहिती मिळते, पण असं नाहीये. स्वयंचलित हवामान केंद्रामुळे तुम्ही तापमान, वातावरणातील आर्द्रता, वाऱ्याचा वेग, त्याची दिशा, पाऊस, पावसाचा अंदाज या सगळ्याची माहिती अगदी अचूक घेऊ शकता. त्यामुळे शेतामध्ये पेरणी केव्हा करायची, पाऊस होणार का, मग सिंचन थांबवायचं का, कोणती फवारणी केव्हा करायची, खतं कधी द्यायची, पिकाची कापणी करायची की नाही हे सगळं ठरवता येतं. त्यामुळे शेतामधले हवामानाचे अडथळे कमी होतात आणि खर्चात बचत होते, तसंच पीकही सुरक्षित राहतं. यासोबत स्वयंचलित हवामान केंद्राचे इतरही महत्त्वाचे फायदे आहेत. स्वयंचलित हवामान केंद्रात पावसाचा अचूक अंदाज कळतो, ज्यामुळे पाणी आणि फवारणी वाया जाण्यापासून बचत होते. दुसरा फायदा असा की पाणी देण्याचे योग्य नियोजन करता येतं, त्यामुळे त्याचा ठिबक सिंचनात मोठा उपयोग होतो. हवेतील आर्द्रतेमुळे रोग आणि कीड वाढण्याची शक्यता आधीच कळते, त्यामुळे आधीच उपाय करता येतात. याशिवाय आणखी एक चांगला फायदा असा की विमा दाव्यांसाठी हवामानाचा पुरावा उपलब्ध होतो. शिवाय हे हवामान केंद्र सौर पॅनलवर चालतं, त्यामुळे त्याच्यासाठी विजेची सुद्धा गरज पडत नाही. आता हे स्वयंचलित हवामान केंद्र कशाची माहिती देतं ते समजून घेऊयात. हे केंद्र तुमच्या शेतातील आणि आसपासच्या पाच किलोमीटर भागातलं तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग, त्याची दिशा, सूर्याची किरणं आणि मुख्य म्हणजे पावसाची माहिती देतं. याशिवाय ते मातीमधील आर्द्रता, मातीचं तापमान, बाष्पीभवनाचं प्रमाण आणि पिकांना प्रकाश संश्लेषणासाठी मिळणारा प्रकाश किती आहे हे सुद्धा दाखवतात. आता आपण थोडक्यात या स्वयंचलित हवामान केंद्राचं काम कसं चालतं ते पाहूयात. या हवामान केंद्रात काही सेन्सर आणि यंत्र लावलेले असतात, ज्यामध्ये मातीचे सेन्सर्स असतात, पाऊस आणि बाष्पीभवन मोजणारे यंत्र असतात, आर्द्रता sensor, P A R sensor, ultrasonic संयुक्त सेन्सर यांचा समावेश होतो, जे हवामानाची नोंद ठेवतात. या सगळ्या नोंदी डेटा लॉगर साठवतं. आता डेटा लॉगर म्हणजे काय, तर हवामान केंद्राची एक प्रकारे नोंदवहीच. यानंतर हवामान केंद्रातलं सिम कार्ड, इंटरनेट घर बसल्या मोबाईलवर माहिती देतं. मोबाईल नसेल तर लॅपटॉप, कम्प्युटरवर माहिती वायफायच्या माध्यमातून पाठवतं किंवा केंद्रामध्ये पेन ड्राईव्ह जरी लावला तर त्यात माहिती गोळा होते. या केंद्रामध्ये हवामान sensor, data logger, mounting structure, दूरसंचार प्रणाली, कॅलिब्रेशन आणि हवामान केंद्र सॉफ्टवेअर असे सहा घटक असतात. यातल्या हवामान केंद्र सॉफ्टवेअरमुळे वेबसाईट आणि अँड्रॉइड ॲपवर आपल्याला हवामानाची सगळी माहिती चोवीस तास पाहता येते. हा डेटा पी डी एफ, एक्सेलच्या किंवा ग्राफिकच्या स्वरूपात पण मिळतो. या स्वयंचलित हवामान केंद्राची किंमत कंपनी आणि त्याच्या दर्जानुसार दहा हजारांपासून ते दीड लाखांपर्यंत बदलते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही हे हवामान केंद्र वापरणार का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.